नमस्कार मित्रांनो मी अमोल तळेकर. आज SUNEDGE care India private limited आणि E ESESI आयच्या माध्यमातून आज आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. तर नाशिकमध्ये सिन्नर तालुक्यामध्ये अ, चोंडी चोंडी ह्या गावी आम्ही आलेलो आहेत.
चोंडी चोंडी चोंडी
तर इथं शेतकरी आहेत, त्यांचे आपल्याला अनुभव ऐकायचे आहेत. अ, सर तुमचं नाव सांगा.
माझं नाव म- मवाळ जगदीश हं,
जगदीश मावळा.
जगदीश मावळ सर जग चोंडी तर अ, सरांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहे.
राहणार चोंडी हो.
इथं कांद्याची लागवड केलेली आहे आणि हा कांदा साधारण एक अ, महिन्याचा झाला आहे एक महिन्याचा कंप्लीट झालेला आहे कांदा.
एक महिन्यात झालेला आहे.
तर अ, अतिशय सुंदर असा प्लॉट बसलाय सर. ह्याचं म्हणजे सिक्रेट काय आहे? कारण अं, आम्ही आता भरपूर प्लॉट पाहिले पण एवढा हिरवागार किंवा एवढा कमी कालावधीत सेट झालेला प्लॉट मी अजून पाहिला नाही.
बरोबर आम्ही आंबवणीच्या वेळेस ना खालून soil care संघात सन महाराजा सोडलं आंबवणीच्या वेळेस आणि याच्यानंतर सन बुस्ट सन मॅजिक सन ग्रीनचा आम्ही सनशील्ड आणि सुपर स्ट्रायकर याचा स्प्रे घेतला.
काय नेमकं कारण? बर. हां हम्म, हम्म. बर बर बर.
आणि आता ह्या स्टेजला कांदे झालेले कांदे एक महिन्याचे झालेले तुम्ही बघू शकता प्लॉट एकदम हिरवागार आहे.
ओके म्हणजे कुठल्याही रासायनिक औषधाची आपण याला फवारणी घेतलेली नाही.
रासायनिक औषध फवारणी घेतली नाही.
बर. म्हणजे कुठल्याही रासायनिक औषधाची फवारणी न घेता फक्त सनेज कंपनीचे प्रोडक्ट वापरून नंबर व एकचा प्लॉट बसलेला आहे अच्छा म्हणजे मागच्या वर्षीचा तुमचा काय अनुभव आहे?
दोन तीन वर्षापासून आपण अ, औषध वापरतोय कंटिन्यू त्यावेळेस मा एक एकरामध्ये जवळ आठ आठ ट्रॅक्टर मी ॲव्हरेज निघाला होता कांदे काढले होते.
म्हणजे चार चार चाकी ट्रॉली असते ते म्हणजे
हो
हा चालतं
साधारणपणे जवळपास सात आठ ट्रॅक्टर जरी म्हणला अं, आपण तरी साधारण एक वीस ते एकवीस टनापर्यंत
चालेल.
हो वीस तीस टन हो.
आपल्याला ॲव्हरेज बसलं म्हणायचं एकरी. म्हणजे तसं पाहायला गेलं ना सर की दहा टनाच्या आसपास आपल्याला उत्पादन भेटतं पण इथं पाहिलं तर आपण जवळपास वीस टनाच्या पुढे गेलोय म्हणजे डबल पण उत्पादन निघलंय आणि खाली तुम्ही पाहू शकता इथं की आता ही जी माती आहे आता बऱ्याच ठिकाणी आम्ही जमिनी बघितल्या तर इथं जमिनीला भेगा पण कमी आहेत आणि ही माती जर बघितली आपण तर एकदम मऊ माती आहे.
पुढे गेलो बरोबर.
म्हणजे आपण हाताने सुद्धा उकरू शकतोय म्हणजे एवढ्या भुसभुशीतपणा मातीला आलेला आहे.
भुसभुशीत झालेली हो.
तर मित्रांनो अं, म्हणजे मला शेतकरी बांधवांसाठी तुम्हाला विचारायचं आहे की इतर शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजेत का?
शंभर टक्के वापरलं पाहिजे सर. ऑर्गॅनिकचा रिझल्ट शंभर टक्के भेटतोय ॲव्हरेज पण वाढतं आणि कांदे टिकवून क्षमता पण वाढते सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित प्रॉपर भेटतात
हा म्हणजे काय होतं ज्यावेळेस आपण कांदा काढतो त्यावेळेस लगेच आपण जर मार्केटला विक्रीला नेला तर आपल्याला तेवढा बाजारभाव भेटत नाही म्हणून आपण कांदा चाळीमध्ये तो कांदा साठवतो तर तो पण आपल्याला जास्त दिवसापर्यंत टिकून राहतो म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला दिवाळी दिवाळीपर्यंत टिकतोय हा म्हणजे त्यावेळेस नेमका बाजारात भाव जास्त असतो त्यावेळेस आपल्या
हम्म. भेटत नाही हो. दिवाळी दि- दिवाळीपर्यंत कांदा टिकतो आपला जवळपास हो दिवाळीपर्यंत कांदा टिकतो. हो जास्त
सोबत त्यांचे वडील आहेत त्यांचं काय हे?
अं, तुमचा काय अनुभव आहे की हा प्रोडक्ट वापरून तुम्ही खुश आहेत का? काय नेमका अनुभव आहे
हा नाही आम्ही खुश आहे हे प्रोडक्ट वापरा मी स्वतःच नाव ठेवत होतो.
हा.
आणि ते तो म्हणे बुवा पाहू आपण वापरून बघू म्हणे काय होतं काय नाही.
वापरून बघू आपण.
बरं ठीक आहे म्हणलं. मग आम्हाला स्वतःला बी अनुभव आला.
आणि हो
म्हणजे एकदम समाधानी आहेत आणि खर्चाचा विचार केला तर असं वाटतंय का खूप जास्त पैसे गेले?
समाधानी बुवा असं
किती खर्च झाला आतापर्यंत आपल्याला?
आतापर्यंत काय पाच सहा हजार रुपये खर्च झाले.
बघा म्हणजे आज एक खताचा रासायनिकचा डोस जर पाहायला गेलो तर साधारणपणे पाच सहा हजाराच्या आत तर एक पण डोस होत नाही
हम्म.
दहा हजार.
आणि सर आपण इतर आपले जे आहे ना आसपास म्हणजे आपण पण बरेचसे औषध दिलेले सगळ्यांचे पण रिव्ह्यू आपल्याला एकदम जबरदस्त भेटले सगळ्यांच्या सम सगळ्यांच्या चेहऱ्यावरची खुशी आहे आपल्याला हो हो
हा. हा. बरोबर हा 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 म्हणजे एकंदरीत प्रोडक्ट वापरून खुश आहेत ओके
खुश हो.
आणि तुमच्या वडिलांनी पण सांगितलं की तुमचा पण प्लॉट बघून आहेत ना लोक विचारतात की बाबा काय केलंय नेमकं? <laughs> आहे का नाही?
बरोबर आहे
आणि महत्वाचं म्हणजे आम्ही आता इथं शेजारी पण प्लॉट पाहिला पलीकडे एक प्लॉट पाहिला आम्ही इथं पाठीमागं पण एक प्लॉट पाहिला. म्हणजे शेजारी प्लॉट बांधाला बांध आहे आणि लागवडीचा पण एवढा काही अं, फरक नाही आहे बरोबरच आहे.
नाही फरक नाही. एक एक दोन दोन दिवसात फरक आहे.
एक एक दोन दोन दिवसाचा फरक आहे पण प्लॉटमध्ये जर बघितलं ना अक्षरशः डावण उजवं म्हणजे डायरेक्ट असं वाटतं की जवळपास महिना दोन महिन्याचा गॅप आहे म्हणजे इतका डिफरन्स आपल्याला प्लॉटमध्ये जाणवतोय
हो, बरोबर. दिसतोय.
Okay okay okay.
Okay तर अं, धन्यवाद तुम्ही आम्हाला अं, हे म- आमच्या शेतकरी बांधवांना सगळी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.